नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
विटा तालुका खानापूर येथील सुवर्णनगरी न्यूज चॅनलचे संपादक नौशाद शेख यांची वेब मीडिया असोसिएशन मुंबई महाराष्ट्र राज्याच्या सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड करण्यात आली. गेली अनेक वर्षे झाली नौशाद शेख हे सुवर्णनगरी न्यूज चॅनलचे संपादक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, क्रीडा अशा सर्व क्षेत्रातील प्रामाणिकपणे बातमीच्या माध्यमातून न्याय दिला आहे. त्यांच्या कामाची वेब मीडिया असोसिएशन मुंबई महाराष्ट्र राज्य या संस्थेने दखल घेऊन त्यांची सांगली जिल्हा अध्यक्षपदी निवड केली आहे. या निवडीने जिल्हाभरातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. इथून पुढच्या काळामध्ये वेब मीडियामध्ये कार्यरत असणाऱ्यांना या संस्थेचे पाठबळ मिळणार आहे. मिळालेल्या संधीचे सोने करत सांगली जिल्ह्यात या असोसिएशनची ताकद वाढणार असल्याचे शेख यांनी सांगितले. रमेश जाधव, 7 Star News, Vita.